राज्यात सुरू असलेल्या पोलीस भरती प्रक्रियेत वापरण्यात येणाऱ्या RFID तंत्रज्ञानामुळे उमेदवारांच्या वेळेत तफावत होत असल्याची तक्रार राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून करण्यात आली आहे. या प्रकरणी हस्तक्षेप करण्याची मागणी करण्यात आली आहे. राज्यात सुरू असलेल्या पोलीस भरती प्रक्रियेत नव्याने वापरण्यात येणाऱ्या RFID तंत्रज्ञानामुळे उमेदवारांना अडचण येत असल्याची तक्रार राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून करण्यात आली आहे. नव्याने वापरण्यात येणाऱ्या RFID प्रणालीमुळे उमेदवारांच्या धावण्याच्या वेळेत 4 ते 5 सेकंदाची वाढ दाखवली जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. 100 मीटर धाव 11 सेकंदात पूर्ण करणाऱ्या उमेदवाराला 15 गुण मिळतात. मात्र या तंत्रज्ञानामुळे वेळ 4 सेकंदांनी वाढून 15 सेकंद दाखवला जात असल्याने गुण 5 ते 6 पर्यंत घसरत असल्याचे सांगितले जात आहे. कॅमेऱ्यात दिसणारी वेळ आणि RFID प्रणालीत वेळ यामध्ये तफावत असल्याचाही दावा करण्यात आला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात हस्तक्षेप करून भरती प्रक्रिया पारंपरिक स्टॉपवॉच पद्धतीने राबवावी अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून करण्यात आली आहे. याबाबत राष्ट्रवादी गटाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, प्रशिक्षक गणेश डोके तसेच उमेदवार प्रल्हाद हाके, नवनाथ राठोड आणि विजय सोनकांबळे यांनीही आपली भूमिका मांडत तांत्रिक त्रुटी दूर करण्याची मागणी केली आहे.
महाराष्ट्र शासनाने एक तर पोलीस भरती प्रक्रिया राबवत आहेत आणि ती खूप वर्षांनी राबवत आहेत. मुलांना कुठंतरी आशा आहे की बाबा या पोलीस भरतीमध्ये आपल्याला पोलीस आपण होऊ, एक सरकारी नोकरी आपल्याला लागेल, यासाठी ते 2-2, 3-3 वर्ष मेहनत घेत आहेत ग्राउंडवर, तसेच अभ्यासही करत आहेत. पण जे महाराष्ट्र शासनाने पोलीस भरती प्रक्रियेमध्ये RFID हे नवीन तंत्रज्ञान, चिपचा वापर करून, नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ते 100 मीटर रनिंगसाठी ती प्रक्रिया राबवत आहेत, ती त्याचा उपयोग मुलांना होताना दिसत नाही आहे, तर त्याचा उलट दुष्परिणाम मुलांवर होताना दिसतोय. कारण एक साईडला चिप बसवल्या कारणाने, समोरच्या साईडला चिप बसवल्या कारणाने 100 मीटर एंडिंगला जिथं तुमचं 12.30 12.37 सेकंद दाखवायला हवं तिथं 15-15 16-16 सेकंद दाखवलं जातंय. जिथं 15 पैकी त्यांना 12-13 मार्क पडायला हवे तिथं 4-4 5-5 मार्क पडतायत. एक एक मार्काने पोलीस भरतीचं मेरिट हुकतं, त्यांचं एवढ्या वर्षाची मेहनत वाया जाते. तर आम्हाला आपल्या माध्यमातून शासनाला एवढंच सांगायचं आहे की शेतकरी वर्गाचा मुलगा, कामगार वर्गाचा मुलगा, मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगा एक सरकारी नोकरीच्या अपेक्षेने कुठं तर प्रॅक्टिस करताना पोलीस भरती प्रक्रियेत उतरतोय, तर त्या मुलांवर अन्याय होऊ नये आणि महाराष्ट्रभर या ज्या समस्या येत आहेत तर त्यांच्यावर कुठं अन्याय होताना दिसतंय, तर आम्हाला क्लीन इमेज असलेले मुख्यमंत्र्यांकडनं एवढीच अपेक्षा आहे की त्यांनी त्यांच्या खात्याअंतर्गत जी पोलीस भरती प्रक्रिया चालू आहे ती पारदर्शक व्हावी आणि मुलांवर अन्याय होऊ नये, एवढीच आम्हाला आपल्या माध्यमातून विनंती आहे.
प्रथमतः तर सर, मी जे आपल्या महाराष्ट्रामध्ये जी भरती राबवलेली आहे, आपले मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांचं मी सर्व महाराष्ट्रातल्या गोरगरीब विद्यार्थ्यांतर्फे त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी 2 ते 3 वर्षापासून फार मोठी आणि चांगली भरती राबवलेली आहे. परंतु या भरतीमध्ये सर असा प्रॉब्लेम आहे की जे 100 मीटर आहे त्याच्यामध्ये काही जिल्हे आहेत, मी रायगड म्हणेल, चंद्रपूर म्हणेल, जालना आहे, या ठिकाणी असं झालेलं आहे सर की त्या ठिकाणी 100 मीटरचा टायमिंग जे आम्ही आता स्वतः प्रशिक्षक आहे, आम्ही त्यांचे 3-3 4-4 वर्षापासून प्रॅक्टिस घेत आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचं टायमिंग सर 12:56, कोणाचं 12:37, 12 12 डॉट असं येत आहे आणि तिथं गेल्यानंतर टायमिंग 15:56, 15 असं 15च्या वर जाणार आहे. एक तर घटना घडली सर, 33 सेकंदामध्ये 100 मीटर एक जण विद्यार्थी पळाला, हे शक्य नाही. 100 मीटर कोणताही विद्यार्थी किंवा कोणीही जर चालत जरी गेलं तरी तिथं तो 100 मीटर 30 सेकंदाच्या अगोदर किंवा 20 सेकंदाच्या अगोदर मारू शकतो, परंतु तिथं टायमिंग जास्त आहे. मग याच्यासाठी काय आहे सर की दोन्ही साईडनं चिप ठेवा. जे शासनाचा निर्णय आहे, जे चिप जी आहे, जे त्यांनी प्रणाली राबवलेली आहे ती दोन्ही साईडून म्हणजे स्टार्ट टू एंड या दोन्हीला जर त्यांनी चिप ठेवली तर कोणताही प्रॉब्लेम येणार नाही आणि सर्व विद्यार्थ्यांना योग्य, ज्यांनी जेवढं कष्ट केलेलं आहे, ज्यांनी जेवढं घासलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना त्यांचा फायदा होईल.
सर, तिथं 100 मीटरला माझा मार्क 6 आलेत, 15:59 माझा टाईम आला आहे. सर, मी अकॅडमीत कधीच 15:59 काय 12:50च्या आधी पळतोय कसं आहे 12 मार्काचा, पण तिथं चक्कच 6 मार्काचा आल्यामुळं सर पुढचं ग्राउंड देण्याची इच्छाही नव्हती. फार मानसिक खच्चीकरण झालं. तर लाईव्ह स्पीकरवरती गोळीचा आवाज होता, लाईव्ह स्पीकरमधून बाहेर आवाज यायला वेळ लागते, केव्हा लाईव्ह स्पीकर नीट चालत नाही. आणि दुसरी गोष्ट, तिथं सर एक साईडला चिप होती, त्या दोन्ही साईडला चिप लावण्यात यावी आणि मागून शिट्टी किंवा क्लॅपर याचा वापर करण्यात यावा.
तर सर माझा टाईम 12 मार्काचं बसतंय, समजा 12 32 50 50च्या अलीकडेच बसतंय सर. तिथं माझा टाईम आला 12:90. म्हणजे तसं झालं सर तर माझं असं मानसिक खच्चीकरण होते. ते असं सांगणं आहे की शासनाला अशीच विनंती आहे की फक्त बरोबर चिपचं हे बरोबर हे करावं. 2 सेकंद वाढलं तर सर 12:50च्या समोर गेलं तर सर मग 10 मार्क येतात, म्हणजे 2 मार्क कमी होतात सर. एक एक मार्कासाठी मेरिट होतं पोरायचं, त्याच्यामुळे सर मानसिक खच्चीकरण होतं, दुसरं काही नाही.
सर सोलापूरला सर 10 मार्क आहे सर, मायक्रो सेकंद गेले सर, 12:58 आलं सर टायमिंग माझं. 300 टाइम माझ्याकडे सोलापूर सिटीचं आपल्या धाराशिव 16 टायमिंग गेले सर, 8 मार्काचं पडले सर.
आणि धाराशिवला 8 मार्क.
सर मी ग्राउंडवर सर कवा कवा मी 12 12 डॉट पळालो सर.